असं होऊ नये या बाबतीतली काळजी आपल्याला घ्यावी लागेल. बिबट्याने कुठेही जीवहानी करू नये याची दक्षता सुद्धा घेण्याची जरूरत आहे. पण कुठल्याही पक्षामध्ये नेतेच आज विचार सोडून पळून जायला लागले तर बिबट्याचं काय झालं?
नाही, ते बिबटे ड्रोन एवढ्या मोठ्या शहरात एक ड्रोन जर पालिका असेल किंवा वन विभागाकडे उपलब्ध होत असेल नसेल तर मग सरकार काय करतं?
एक तर बिबट्या पळून जाऊ नये याची पण दक्षता घेण्याची जरूरत आहे. त्यामुळे जो पिंजरा आहे तो सुद्धा चांगला होता नव्हता, का बिबट्या पळून गेला ते कुठेतरी बघून घ्यावं लागेल. आणि कुठेही जीवहानी होऊ नये याची काय दक्षता घेण्याची जरूरत. पण चेष्टेतच बोलायचं झालं तर बिबट्याची काय अपेक्षा होती हे सुद्धा जाणून घ्यायला पाहिजे होते. कदाचित तिथं त्या ठिकाणी राहणं हे त्याला योग्य वाटलं नसावं म्हणून बाहेर तो कुठेतरी गेला असावा असं आपल्याला म्हणावं लागेल.